सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ज्येष्ठ ऋषींच्या परंपरेतून आलेला दिव्य आध्यात्मिक प्रकाश, राष्ट्रासाठी समर्पण आणि भाविकांसाठी अनोखा अनुभव हे सर्व एकत्र दिसलं ते नाशिकच्या मखमलाबाद लिंक रोडवरील धनदाई लॉन्स येथे. येथे विहंगम योग संस्थेतर्फे 25,000 कुंडीय स्वर्वेद ज्ञान महायज्ञ आणि काश्मीर ते कन्याकुमारी स्वर्वेद यात्रेनिमित्त भव्य सत्संग सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी परमपूज्य संतप्रवर श्री विज्ञान देवजी महाराजांनी भाविकांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की महाराष्ट्राची आध्यात्मिक संस्कृती अद्वितीय आहे. नाशिक ही कुंभनगरी असल्यामुळे या यात्रेला विशेष महत्त्व आहे. भाविकांचं प्रेम, श्रद्धा आणि समर्पण या यात्रेची ऊर्जा आहेत. येत्या नोव्हेंबर महिन्यात विहंगम योग संस्थेचा 102वा वार्षिकोत्सव वाराणसीतील स्वर्वेद महामंदिर धामामध्ये दीप अध्यात्म महोत्सव म्हणून साजरा केला जाणार असून त्यातच 25,000 कुंडीय महायज्ञ पार पडणार आहे.
मी जयंत होनराव, विहंगम योग संत समाजाचा नाशिक शाखेचा सदस्य.
यहाँ पर हैं, विशिष्ट जनों का हम सब स्वागत सम्मान करेंगे। इस कड़ी में श्री सागर गड़ाक जी,
आज जी स्वर्वेद संदेश यात्रा 15 राज्यांचं भ्रमण करून आपल्या नाशिकमध्ये पोहोचलेली आहे, तिचा उद्देश हाच आहे की विहंगम योग संस्थानाचा 102वा वार्षिकोत्सव वाराणसी येथील स्वर्वेद महामंदिर धामच्या भव्य परिसरामध्ये 25,000 कुंडीय हवन यज्ञासह संपन्न होणार आहे.
श्री अजय गड़ाक जी, श्री ज्ञानेश्वर मानकर जी, श्री भूषण गड़ाक जी, आप सब भक्त मंच पर आ जाए। आप सब भक्तों के द्वारा इस कार्यक्रम में आप सब विशेष सेवा प्रदान किए हैं।
त्या दिवशी जे राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी वीरगती पत्करलेले जवान आहेत आणि जे आत्ता देशाचे सैनिक आहेत, त्यांच्या सन्मानार्थ नंतर आपली जी संस्कृती आहे, सनातन संस्कृती, जिने गोवंश पालनासाठी विशेष महत्त्व दिलेलं आहे, तर त्या गोवंशाच्या पालनासाठी आणि गुरुकुल संस्कृती जी आहे तिच्या संवर्धनासाठी म्हणून हजारो दीप 26 तारखेला, म्हणजे 26 नोव्हेंबरला जो आपला संविधान दिवस आहे, त्या दिवशी स्वर्वेद महामंदिर परिसरामध्ये हजारो दीपक प्रज्वलित करून या सर्वांचा सन्मान होणार आहे.
आप सबको इस क्षण में स्वागत सम्मान किया जाएगा। आप सभी मंच पर आए। श्री सागर गड़ाक जी, श्री अजय गड़ाक जी, श्री ज्ञानेश्वर मानकर जी, श्री भूषण गड़ाक जी, इनके लिए एक बार आप सब करतल करें। आप सब भक्तों का इस कार्यक्रम में विशेष योगदान रहा है, इसलिए एक बार इनके लिए फिर से विशेष रूप से करतल ध्वनि हो। बोलिए सदगुरुदेव भगवान की।
त्याचं व्यक्तिशः आमंत्रण देण्यासाठी विहंगम योग संत समाजाचे सद्गुरू उत्तराधिकारी सुपूज्य संत प्रवर श्री विज्ञान देवजी महाराज हे आज आपल्या नाशिकमध्ये आलेले आहेत.
और इस पावन क्षण में हम सब के बीच वेदा संत समाज और दंडक वन तीर्थ शोभा श्री राम दास जी हम सब के बीच में एक बार संत राम दास जी के लिए आप सभी करतल ध्वनि करें।
यानंतर उत्तर भारतामध्ये, उत्तराखंडमध्ये, पूर्वोत्तर राज्यांमध्ये आणि शेवटचा जो टप्पा आहे तो आपल्या भारताचे जे साऊथ साईड आहे तिथे जाऊन ही यात्रा जी आहे तिची सांगता कन्याकुमारीला होणार आहे.
आपका भी पहले आप उनके द्वारा स्वागत होने जा रहा है
जवळजवळ 40,000 किलोमीटरचा प्रवास हा सडकेने म्हणजे रस्ता मार्गाने त्यांनी करून हा संदेश पूर्ण भारतभर दिलेला आहे.
और इस कड़ी में श्री साहब कड़ार जी आप भी मंच पर आ जाए।
तर 25-26 तारखेला जो भव्य दिव्य कार्यक्रम वाराणसीमध्ये स्वर्वेद महामंदिर धामच्या परिसरात संपन्न होणार आहे, त्यासाठी सर्वांनी तिथे उपस्थित राहावे हा या यात्रेचा उद्देश.
संत रामदेशदास जी का स्वागत सम्मान होने जा रहा है, इनके लिए विशेष की चाल से करतल ध्वनि करें।
काश्मीरमधील लाल चौकात तिरंगा आणि स्वर्वेद ध्वज फडकवून या यात्रेला प्रारंभ झाला होता. ही यात्रा आतापासून 17 राज्यांमधून 27,000 किलोमीटर प्रवास करत आली असून शेवटी कन्याकुमारी येथे तिचा समारोप होणार आहे. यात्रेचा मुख्य उद्देश आत्मजागरणाद्वारे राष्ट्रजागरण, सैनिकांचा सन्मान, गोशाळांचा विस्तार आणि गुरुकुल शिक्षणाचा प्रसार हा आहे. यात्रेमध्ये भाविकांचा वाढता सहभाग आणि नाशिकमधील कार्यक्रमाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता परमपूज्य विज्ञानदेवजी महाराजांनी सर्व भाविकांचे आभार मानले आणि नाशिकच्या श्रद्धाळू भाविकांनी दाखवलेले प्रेमच या यात्रेची खरी ताकद आहे असं सांगितलं.
राष्ट्रव्यापी स्वर्वेद संदेश यात्रा 25 जून से ही श्रीनगर कश्मीर की धरती से प्रारंभ हुई है और आज हम सब नासिक में इस यात्रा को गतिमान कर रहे हैं। 15 राज्यों का भ्रमण करते हुए यह यात्रा महाराष्ट्र की पावन धरती पर पहुंची है। आज हम सब ने नासिक में यही संकल्प लिया है कि हम सब मिलकर आगामी 102वें वार्षिकोत्सव को, विहंगम योग संत समाज का पावन 102वां वार्षिकोत्सव समर्पण दीप अध्यात्म महोत्सव के रूप में भव्य से भव्य और दिव्य से दिव्य ही मनाएंगे। 25,000 कुंडीय वैदिक महायज्ञ के साथ साथ 26 नवंबर जो भारत का संविधान दिवस है, संविधान दिवस की संध्या बेला में हम सब हजारों हजार दियों की रोशनी से स्वर्वेद महामंदिर धाम को ही जगमग बनाएंगे। इन्हीं संकल्पों के साथ यह राष्ट्रव्यापी यात्रा कश्मीर से प्रारंभ होकर देश के शीर्ष भाग भारत के मुकुटमणि ऋषियों की पुण्य भूमि कश्मीर से प्रारंभ होकर समुद्र तट कन्याकुमारी की ही तरफ बढ़ती जा रही है। सबका प्रेम है, सेवा है, श्रद्धा है, सहयोग भावना है। यह यात्रा निरंतर गतिमान है। आज नासिक और समीपवर्ती क्षेत्रों के साधकों, साधिकाओं, जिज्ञासुओं ने इस महायज्ञ को भव्य से भव्य और दिव्य से दिव्य बनाने का संकल्प लिया है। विहंगम योग साधना का अभ्यास किया है। जितना हम साधना का अभ्यास करेंगे हमारा जीवन उतना ही शांति और आनंद के साथ आगे बढ़ेगा। हमारी अंतः ऊर्जा जागृत होगी। मन की शांति का अभ्यास ही हमारे जीवन को वास्तविक रूप से आगे बढ़ाने में सक्षम है। तो यही सबसे कहना चाहता हूँ कि अधिक से अधिक संख्या में 25-26 नवंबर को स्वर्वेद महामंदिर धाम पर पहुंचकर इस महायज्ञ को भव्य से भव्य और दिव्य से दिव्य बनाएं।
सत्संग कार्यक्रमामध्ये श्रवण मात्र से मिट जाती है हे भजन सादर करण्यात आलंय. त्यानंतर सत्संग यशस्वी होण्यासाठी योगदान देणाऱ्यांचा सत्कार परमपूज्य महाराजांच्या हस्ते पार पडलाय. यामध्ये विहंगम योग नाशिक शाखेचे अध्यक्ष आणि उद्योगपती योगेश पाटील गडाख, विवेक पाटील, जयंत होनराव, नितीन रायरीकर, संतोष पाटील, कोपरगावचे राजेंद्र शिंदे, नितीन राळेकर, रवी महामिणे, श्रेयस पाटील, प्रशांत पाटील, सिद्धी होनराव, डॉक्टर ईशा पाटील, ज्योती पाटील, मिनल पाटील, मनीषा पाटील, मनोज पाटील आदींचा समावेश होता. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. संजय परमार, nashik news, Nashik.